हृदयात प्रीत बहरली भाग दोन. सगळ्यांना वाढून झाल्यानंतर सोफ्यावर बसत भाऊ म्हणाले, सावी म्हटलंय नवं मग काय पण करून ती शूटिंग करतेच बघ देवीची. आता पुढे. अनुराधाताई म्हणाल्या, मग शेवटी नात कोणाची आहे? भाऊ म्हणाले, विषय का? शेवटी काही का म्हणा, माझ्यापेक्षा मोहन मोहनच्या पत्रकारितेतला बेधडकपणा जास्त घेतलाय बघ तिनं. तशा अनुराधाताई पुन्हा भावूक होतात तसं सगळेच जरा नर्वस होतात. तिथेच बसलेल्या त्या छोट्याशा अथर्वला हे बघवत नाही. म्हणून अथर्व उसळ खात असलेल्या पप्पाला म्हणजे केतनला म्हणाला, let's change the topic. Pop, mom कुठं आहे? केतन म्हणाला, काय आहे की बुवा, कुठल्या तर कुठल्या तर मैत्रिणीकडनं जाऊन येते म्हणाली. अथर्व म्हणाला, हम्म, गेली असल शायनिंग मारायला. तेवढ्यात बाहेरून अथर्वची आई, ए चोंबड्या, ती त्याच्याजवळ येत म्हणाली, शायनिंग मारायला पण कसं असायला लागतं, कळलं काय हं? अनुराधाताई म्हणाल्या, काय ग हे काय आहे? दीपा म्हणाली, मैत्रिणीकडनं साडी आणि मॅचिंग ज्वेलरी आणली आहे. भाऊ म्हणाले, दीपा तुला कितीदा समजावून सांगितलंय, ही असली दिखावगिरी काही कामाची नाही. रथोत्सवात चाललोय आपण. देवी काय तुमच्या अंगावरचे कपडे लत्ते दागदागिने बघत नाही. मनातला भाव बघतीया. हे ऐकून दीपा चिडून काहीतरी बोलणार तेवढ्याच होय होय की. तेवढ्यात केतन आपल्या बायकोला इशाऱ्याने गप्प बसायला सांगतो. ती सगळा राग गटागटा गिळून घेते आणि भाऊच्या बाजूला जाऊन बसत म्हणाली, भाऊ आता काय मी लंकेची पार्वती बनून जाऊ का? अहो शिक्षण महर्षी भाऊराव नाईकांची नातसून आहे मी. आता रथोत्सवात जर तुम्हाला विशेष सन्मान मिळाला तर तुमची नातसून शोभाय नको, म्हणून आणलंय. आपल्या नवऱ्याकडे तोंड करत, होय की नाही हो? तसा केतन नेहमीप्रमाणे तिच्या तालावर नाचणारा, तिच्या होला हो करणारा, होय तर, बरोबर तर बोलायला ती. भाऊ थोडे गंभीर होत बोलतात, दिखावगिरीच्या या जगामध्ये मनामध्ये मनाचा सच्चेपणा जास्त उठून दिसतो. पण त्यासाठी आधी स्वतःच्या मनात स्वच्छ असायला लागतो. तर ही आहे आपल्या सावीची वहिनी म्हणजे केतनची बायको दीपा. स्वभावाने खटकळ, कोणालाही तोंडावर काहीही बोलणारी, लालची, सतत काही ना काही कारस्थानं करणारी. सावीसोबत तर तिचं अजिबात पटत नाही. वातावरण थोडं गंभीर होत चालल्याने तेवढ्यात अनुराधा म्हणाल्या, रथोत्सवाची वेळ व्हायला लागली आहे, आपल्याला निघायला हवं. बाजूला बसलेला अथर्व म्हणाला, पण आत्या कुठे आहे? तेवढ्यात सोफ्यावर ठेवलेला भाऊंचा फोन वाजतो. भाऊ म्हणाले, बघा शंभर वर्ष आयुष्य आहे तुमच्या आत्याला. आत्याचाच फोन आहे. भाऊनी फोन उचलताच तिकडून आवाज आला, देवीचा उधो उधो, देवीच्या नावानं उधो उधो. इकडून भाऊ म्हणाले, उधो उधो. तर नवीन मोबाईलमध्ये सगळ्या आधी सगळ्यात आधी देवीचं शूटिंग करायचं मिशन सक्सेस झाले तर. तिकडून सावी म्हणाली, भाऊ विषय आहे का? एकदम फत्ते. तेवढ्यात मागून अनुराधा म्हणाल्या, काय काय भाऊ काय झालंय? भाऊ म्हणाले, काम फत्ते. अनुराधाताई म्हणाल्या, बरं झालं म्हणूनच देवीला नमस्कार करते. बरं घराकडे येतीस न बरं घराकडे येतीयस नव? सावी म्हणाली, नाही नाही, अहो भाऊ ते आपली गावरान मिसळ आहे ना, हा तिकडं जायचंय मला. त्याचं पण शूटिंग करायचं आहे. अहो ते तिथले काका आहेत ना, ते दरवर्षी रथोत्सवाला गरिबांना फ्रीमध्ये उसळ देतात. मग आता तिकडं जाईल, मग परत मंदिरात येईल. भाऊ म्हणाले, बरं बरं ठीक आहे, चालेल म्हणून सावीने फोन ठेवून दिला. भाऊ म्हणाले, चला सावी काय घराकडे येत नाही, डायरेक्ट डायरेक्ट मंदिरात येतो म्हणाल्या म्हणल्या. अनुराधा, होय तर चला मग पटपट खावा. दीपा तू पण खाऊन घे ग. हो हो किती खाताय आणा इकडं. दीपा केतनच्या हातात असलेली उसळची प्लेट घेत म्हणाली. इकडं सावी आपल्या मैत्रिणीला म्हणजे रीनाला देवीचा फोटो दाखवत म्हणाली, रीने हे बघ, आता देवीनं असा आशीर्वाद दिलाय ना, आता बघ एक महिन्यात आपले वन मिलियन सबस्क्रायबर असे होणार. रीना म्हणाली, हा मग. सावी म्हणाली, चला आता जाऊ आणि गावरान मिसळ कव्हर करू. रीना म्हणाली, चालतंय. तेवढ्यात प्रसाद वाटत कोणीतरी येतं, चल प्रसाद घेऊया. त्या दोघी जणी प्रसाद घेतात. त्या प्रसादाच्या पॉकेटाला बघून सावी म्हणाली, आता काय, आता हे काय जागोजागी लावलेले दामिनी मुजुमदार नावाचे बॅनर काय कमी आहेत की प्रसादाच्या पॉकेटवर पण यांचंच नाव. काय करायचं ग यांचं? रीना म्हणाली, अगं ए वेडे, अख्खा अख्खा इव्हेंट यांनीच प्लॅन केलाय. सावी म्हणाली, देवीचा इव्हेंट नसतोय, सोहळा असतोय आणि सोहळा असा कोणी प्लॅन करतो का? अगं देवीच्या दारात नम्र व्हायचं असतंय, असा पैशांचा माज नसतो दाखवायचा. रीना म्हणाली, सावे तू सेम टू सेम तुझ्या आजोबांसारखं बोलतीस बघ. सावी म्हणाली, मग आहेच मी आमच्या भाऊंची डिकटॉक कॉपी. तसं दोघे थोड्याशा हसतात.
चल लवकर, उशीर व्हायला नको. तर दुसरीकडे एकामागे एक अशा पाच सहा स्कॉर्पिओ येऊन एका मोठ्या मोकळ्या जागेत येऊन थांबतात. जिथं त्यांना त्यांचं प्रोजेक्ट करायचं असतं तिथं. त्यातून एक व्यक्ती उतरतो. त्याच्या मागे मागे त्याचा ड्रायव्हर नानासुद्धा उतरतो. आधीच तिथे पाच सहा जण आलेले असतात. त्यातला एक जण म्हणाला, हॅलो हॅलो धैर्य सर. हा धैर्य हा धैर्य म्हणाला, हा मुजुमदार एज्युकेशनल ट्रस्ट ट्रस्टचा सगळ्यात मोठा आणि महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे. एक इन्व्हेस्टर म्हणून तुम्हाला प्रोजेक्ट डिझाईन आणि ही जागा बघायला बोलवलंय. आमच्या आईच्या म्हणजेच दामिनी मुजुमदारांच्या नावाने हा प्रोजेक्ट उभा राहतोय. त्यामुळे तुम्हाला कोणालाच त्याबद्दल डाऊट असण्याचं काहीबी कारण नाही. त्यातलाच एक जण म्हणाला, अहो पण ते कसं शक्य आहे? ह्या जमिनीला लागून जी काय शाळा आहे ती भाऊराव नाईकांची आहे आणि नुसती शाळा नाही, निवासी शाळा आहे. नाही म्हणजे ती शाळा बांधायला तुमच्या स्वर्गीय वडिलांनी आर्थिक मदत केली असली तरीही जागा ही भाऊरावांचीच आहे. आणि भाऊराव हे जागा तुम्हाला देतील असं वाटत नाही. कारण भाऊराव किती स्वाभिमानी आणि हट्टी आहेत हे सगळ्यांनाच माहिती. ते कधी कुणाच्या पैशापुढं झुकत नाही आणि भल्या भल्यांनी भाऊरावांपुढं नमता घेतली. मला नाही वाटत की जागा तुम्हाला मिळेल. आणि अशा चुकीच्या ठिकाणी मी कशाला इन्व्हेस्टमेंट करू? तिथेच बाजूला लहान लहान लेकरं क्रिकेट खेळत असतात. त्यांचा बॉल धैर्यच्या पायाजवळ येतो. ते लेकरं ते ते लेकरं त्या धैर्य सरला बॉल द्या सर, बॉल द्या सर असं ओरडायला लागतात. धैर्य तो बॉल त्या माणसाच्या अंगावर फेकून हाणतो. तिथे असलेल्या सर्वांना आश्चर्य वाटतं. धैर्य रागाने आपल्या डोळ्यावरचा गॉगल काढत त्या माणसाजवळ जातो व त्याची कॉलर पकडत म्हणाला, मी हिशोब ठेवत नाही, हिशोब करतो. धैर्य मुजुमदार नाव आहे माझं. माझ्याविषयी डाऊट ठेवायचा नाही. त्या खाली पडलेल्या व्यक्तीला उचलून त्याची कॉलर नीट करत म्हणाला, हा प्रोजेक्ट माझं स्वप्न आहे. ते पूर्ण करण्यासाठी अख्ख्या जगाला झुकवल हा धैर्य मुजुमदार. भाऊराव कोण आहेत? हात पुढे करताच धैर्यच्या बाजूला असलेले नाना त्याच्या हातावर फाईल ठेवतात. धैर्य त्यातून एक चेक काढतो आणि आत्तापर्यंत तुम्ही केलेली इन्व्हेस्टमेंट आणि तुमची लायकी त्यापेक्षा जास्त पैसे परत केले मी, असं म्हणून ते चेक त्या माणसाच्या खिशात ठेवतो. आणि त्याच्या खांद्यावर हात टाकून या या मातीच्या आणि या छातीच्या नादाला लागायची चूक करू नको, निघ. तसा तो माणूस त्याच्या गाडीत बसून निघून जातो.
धैर्य म्हणाला, आणखीन कुणाला काही डाऊट? तसं सगळेजण घाबरून नाही नाही सर म्हणतात. नाना धैर्याजवळ येत म्हणाले, धाकले मालक देवीच्या उत्सवाला जायला पाहिजे. स्पॉन्सर आपलाच आहे. आपल्याला निघायला पाहिजे. धैर्य हातावरच्या घड्याळाकडे बघत म्हणाला, आईच्या स्वागताला मला पोहोचलंच पाहिजे. आणि तो जायला निघाला. तर हा आहे आपला कथेचा तर तर हा आहे आपल्या कथेचा नायक धैर्य मुजुमदार. उंच, बोरापान, घेरे असे डोळे, रुबाबदार, हँडसम, जिम करून मिळवलेलं ते पिळदार शरीर, चेहऱ्यावरचे हावभाव थोडेसे रागीट, फक्त आणि फक्त आपल्या कामावर फोकस करणारा आणि आई म्हणेल तेच खरं म्हणणारा. जग पुरुषामुळे चालतं ह्या विचारांचा आहे तो. तोच काय, त्याच्या घरातील सर्व पुरुष मंडळी त्याच विचाराचे आहेत. प्रेमाचा तर त्याचा दूरदूरपर्यंत संबंध नव्हता.